सर्व अन्यायग्रस्त आदिवासी महादेव कोळी, मल्हार कोळी, ठोकरे कोळी, ढोर कोळी या जमातीच्या संदर्भात विविध प्रश्नांसाठी आज आपण जे आंदोलन केलंय, सकाळपासून वेगवेगळ्या पक्षातील लोकांनी आपल्या आंदोलनाला भेट दिलेली आहे. प्रत्येकाचीच इच्छा आहे की ह्यांना आरक्षण म्हणजे सुलभ पद्धतीनं दाखले मिळाला पाहिजे, ह्यांना लाभ मिळाला पाहिजे, प्रत्येकालाच वाटतंय. पण मनापासून तळमळीनं कोण सोडवत नाहीये. त्यामुळं आता आपला सर्व समाज एकजुटीनं लढायला तयार झालेला आहे आणि पूर्ण ताकदीनं आपण सरकारला आजच्या फक्त एक दिवसीय धरणे आंदोलनातून दाखवून दिले आपण की आम्ही काय करू शकतो. आणि याच्या पुढची जी काही दिशा असेल, सरकारला 2 महिन्याचं इथून पुढं अल्टिमेटम असेल, एकतर सरकारने पूर्णपणे कोळी समाजाला न्याय दिला पाहिजे, अन्यथा त्यांनी विसरून जावं की 2024ला भाजप महायुती शिवसेनेचं सरकार होतं, हे त्यांना विसरावं लागेल. का तर संपूर्ण महाराष्ट्रातला कोळी समाज हा पेटून उठलेला आहे. 40-40, 50-50 वर्ष या सरकारनं आमच्यावर अन्याय केलेला आहे. जर आम्ही अधिकृत जर असताना देखील 70-80 लाख आमचा समाज असताना देखील निधी घेताना आमच्या समाजाची गणती करते ती प्रत्येक गोष्टीसाठी आमचा समाज लागतो आणि ज्या वेळेस न्याय द्यायचा विचार येतो त्यावेळेस आमच्या समाजाला डावलण्याचा प्रयत्न आत्तापर्यंतच्या ह्या सरकारने आणि आत्तापर्यंतच्या ह्या सर्व अधिकारी लोकांनी केलाय. म्हणून माझं या अधिकारी आणि सरकारला सांगणं आहे की आजपर्यंत आम्ही शांत बसलो, इतक्या दिवस झाले झाले, ह्याच्या पुढची लढाई ही आमची एकतर अंतिम असेल नाहीतर सरकारची अंतिम असेल, एवढं सांगतो. आणि मुख्यमंत्र्यांनी परवा 6 तारखेला मीटिंग आयोजित केली होती, त्यामध्ये काही आमदारांनी मुद्दाम गोंधळ घातलेला आहे. ती मीटिंग पुन्हा एकदा या मुख्यमंत्र्यांनी लावली पाहिजे, अन्यथा सरकारला आम्ही आत्ता पण अल्टिमेटम देतोय, 2 महिन्याचा कालावधी आहे. नाहीतर जर 25 आमदारांच्या नादाला लागून हे जर आम्हाला अन्याय करणार असतील तर त्यांचे 70 आमदार पाडायची ताकद या 70 ते 80 लाख कोळी समाजामध्ये आहे. हे एवढं त्यांनी लक्षात घ्यावं आणि एवढं बोलतो.